एक तर माझ याच्यात म्हणणं असं आहे की अधिवेशनाच्या तोंडावर काहीतरी थातूर मातूर कारवाई असावी म्हणून ही अटक झालेली आहे परंतु अटक अजून एक टक्केवाल्याला करायची की नव्याण्णव टक्केवाल्याला करायची कारण एक टक्केवाल्याला केलं तर नव्याण्णव टक्केवाल्याला शंभर टक्के करावी लागेल आणि म्हणून अमेडिया या कंपनीच्या संचालकांना अजून अटक केली नाही ज्या अर्थी देणारी व्यक्ती दोषी आहे त्याअर्थी घेणारीही व्यक्ती दोषी आहे अमेडिया कंपनी या व्यवसायात असल्यामुळं एक टक्केवाल्याला आणि नव्याण्णव टक्केवाल्यांचा भेद करता येणार नाही नव्याण्णव टक्क्याच्या असा कोणताही कंपनीत असा नाही आहे की नव्याण्णव टक्क्याच्या संमतीशिवाय एक टक्क्यावाला काही निर्णय घेऊ शकतो आणि म्हणून याच्यात शंभर टक्के पार्थ पवार आणि ते पाटील या दोघांनासुद्धा अटक झाली पाहिजे याच्यात अजूनही मुद्रांक शुल्क माफ करणारे अधिकारी कोण हाही खुलासा अजून झालेला नाही आणि म्हणून या कंपनीला मला असं वाटतं राजकीय दबावाशिवाय काय अशा पद्धतीनं मुद्रांक शुल्क माफ झालेलं नाही आणि म्हणून राज्य सरकार लपवाछपी या प्रकरणात करतं फक्त तेजवानीला अटक झालेली आहे याच्यात पार्थ पवार आणि जे पाटील आहेत जे नव्याण्णव टक्के आणि एक टक्केवाले यांना सुद्धा अटक झाली पाहिजे याच्यात महसूल खातं आणि गृह खातं लपवाछपी करत आहे नाही पण जी शीतल तेजवानी अटक झालेली आहे विधिमंडळ अधिवेशनाच्या तोंडावर अटक होते असा एक देखावा तयार केला जातोय का कारण विरोधक गोंधळ घालणार या मुद्द्यावर तर त्या गोंधळापेक्षा याच्यातला मुद्दा जो महत्त्वाचा आहे महारवतनाची जमीन सरकारच्या ताब्यात असलेली जमीन ती एक व्यक्ती विकते ती घेणाऱ्या जी जो घेणारी व्यक्ती आहे ती अजितदादांचे चिरंजीव हे जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्याच्यामध्ये शंभर टक्के राजकीय दबावशा अशा पद्धतीनं मुद्रांक शुल्क माफ होऊ शकत नाही या अधिकाऱ्यांना माफ करता येणार नाही या मुद्रांक शुल्क माफ करणाऱ्या खरेदी विक्री करणाऱ्या अधिकाऱ्यांवर सुद्धा अटकीची कारवाई झाली पाहिजे आणि जसा देणारा अटक आहे तसा घेणारा सुद्धा अटक झाला पाहिजे अजित पवारांच्या राजीनाम्याची विरोधक अधिवेशनात मागणी आहेत का करतील कारण एवढं मुद्रांक शुल्क इथं अधिकारी एक रुपये कधी कमी करत नसतात कोणाच्या बापाचा तो ऐकत नसतो परंतु इथं एवढं शुल्क कमी झालं याचाच अर्थ अजितदादांचा त्यांच्यावर दबाव होता दिग्विजय पाटील यांना पोलिसांनी चौकशी बोलवलेल्या आहेत पण ते असं म्हणतात की जय पवार यांच्या लग्नाला उपस्थित राहायचे आहे त्यामुळे तुम्ही चौकशीसाठी वेळ मागितला ते असंच वेळ काढून नेणार आहे परंतु दिग्विजय पाटील असो किंवा पार पवार असो तो गाववर ही कारवाई सरकारला करावी लागेलच दिग्विजय सिंग यांनी आता महापालिका निवडणुकीच्या संदर्भात काँग्रेस सोबत यावं या संदर्भात काही चर्चा झाली आहे मला माहित नाही मी आता साहेबांकडे चाललेलो आहे तिकडून जाऊन आलो असतो तर मी त्याच्यावर बोललो असतो परंतु मी आता साहेबांना भेटायला चाललेलं आहे ज्या नगरपालिका निवडणुका मागच्या दोन तारखेला झाल्या याच्या संदर्भात माहिती देण्यासाठी मी साहेबांना भेटायला आठवड्याभराचं अधिवेशन आठवड्याभराचं अधिवेशन म्हणजे ही फक्त दिखावा आहे खऱ्या विदर्भात अधिवेशन होत असताना ते पूर्णपणे दोन तीन आठवड्याचं व्हावं विदर्भाच्या प्रश्नावर चर्चा व्हावी पण सरकारला तर याच्यापेक्षा ते कमी करायचं होतं नाही तर मनाच्या लाजेमुळे त्यांनी किमान एवढं एक आठवड्याच तरी ते केलेलं आहे घेतला पाहिजे लवकर निर्णय विरोधी नेत्याचा निर्णय सरकारने घेतला पाहिजे दोन्ही सभागृहाच्या लवकरात लवकर निर्णय सरकारने घ्यावा